चौका चौकात रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करत लोधी आणि मोची समाजाच्या नागरिकांनी शहर मध्य विधानसभेचे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचे जोरदार स्वागत केले. विधानसभा निवडणुकीत देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार यावेळी नागरिकांनी बोलून दाखवला. प्रभाग क्रमांक 17, 13 आणि 14च्या प्रभागांची मिळून ही पदयात्रा काढण्यात आली. बेडर पुलावरून सुरू झालेली ही पदयात्रा नवी तालीम, लोधी गल्ली परिसर, तुळशीदास तालीम, बिरोबादेव मंदिर, कामाठीपोरा परिसर, डाळ गल्ली, जगदंबा चौक, नळ बाजार चौक, मुर्गी नाला, भाजी मंडई, महावीर चौक, सतनाम चौक, कुंभार गल्ली, श्रीराम बेकरी, मौलाली चौक, दत्त मंदिर, सरस्वती चौक, गुलजार तालीम, हेजनपूर परिसर, प्रकाश बापूजी सोसायटी, अलकुंटे चौक, वीर जवान मंडळ, अभयस्तंभ चौक, भगतसिंग चौक या मार्गे लोधी गल्ली परिसरातील बापूजी नगर येथील मारुती मंदिरासमोर विसर्जित झाली. या पदयात्रेत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI गट आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक देवेंद्र भंडारे, जेम जंगम, माजी नगरसेवक रवी कैयावाले, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगुल, सुनीता कामाटी, जुगनबाई आंबेवाले, लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कैयावाले, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, सुमित पाटील, महेश अलकुंटे, बाबूराव संगेपाग, रवी बोरानपुरे, शीतल हजारीवाले यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये यंदा शिवसेना भाजप युतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना आम्ही निवडून देण्याचा संकल्प केला आहे, असं प्रतिपादन या भागातील नागरिकांनी व्यक्त केलं.
प्रभाग 17, 13 व 14 या ठिकाणाहून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार माननीय देवेंद्रदा कोठे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा मोठ्या प्रचंड संख्येत निघत आहे. तर या यात्रेसाठी सर्व सर्व सबळ संख्या ही जमा झालेली आहे. आम्ही प्रत्येक एरियामध्ये फिरत आहोत. दादांना एवढा प्रतिसाद चांगला आहे, खास करून महिलांचा, की लाडकी बहिणी योजनेमुळं महिलांना सक्षमीकरणासाठी बळ देण्यात आलेलं आहे. महायुती सरकार हे चांगलं सरकार आहे, जे महिलांचं सक्षमीकरणाचं कार्य करीत आहे. या उद्देशाने आम्ही महायुतीलाच मतदान करणार ही संकल्पना महिलांसकट पुरुषांची देखील आहे. तर मी सर्वांना एकच विनंती करते की 20 तारखेला आपल्या मध्यमधून जास्तीत जास्त संख्या ही निघून माननीय देवेंद्र कोठे यांना प्रचंड मताने विजयी करावं, जेणेकरून 25 वर्षापासून आपल्याला आपल्या मध्यासाठी हक्काचा उमेदवार मिळालेला नाहीये. तर आता कुठे भाजपाने चांगला आणि कर्तृत्ववान असं नेतृत्व आपल्याला दिलेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.